नमस्कार मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक अपडेट द्यायचं होतं. तुम्हाला माहीत असेल की केंद्र सरकारने आपलं जो कापूस येतो, आपलं म्हणजे विदेशातून आपल्या देशामध्ये जो कापूस येतो, ज्याला आपण आयात म्हणतो, म्हणजे जी कापसाची आयात होती आपल्या देशात, त्या आयातीवर केंद्र सरकारने जवळजवळ मित्रांनो 11% जो कर होता, म्हणजे आयात शुल्क होतं, ते आयात शुल्क हटवलेलं आहे. सो मित्रांनो, याचा आपल्या कापूस उत्पादक जो शेतकरी त्याच्यावर खूप जास्त परिणाम होणार आहे. आपण धोका झाला असं म्हणू शकतो. कारण की मित्रांनो, जो परदेशातून कापूस आपल्या देशात येतो त्याच्यावर जे शुल्क आहे, कारण की जे आपल्याकडे आयात होणारे त्यावर जे शुल्क जर काढून टाकलं तर तिकडून जी होणारी आयातही खूप जास्त असते. सो मित्रांनो, तिकडून होणारी आयात जास्त असल्यामुळे जे आपल्या बाजारपेठ आहे, तर या बाजारपेठामध्ये जो मोकळा कापूस म्हणून विकतो आपण, आपल्याला हमी भाव सरकार देऊ शकतं, म्हणजे 7110 जो शॉर्ट स्टेपल कापूस असतो आपला, त्याला जो भाव आहे तो भेटू शकतो मित्रांनो. पण जो खुल्या बाजारामध्ये आपण कापूस विकतो त्या कापसाला मित्रांनो जो बाजारभावापेक्षा जास्त भाव भेटतो हा यावर्षी शक्य नाही आहे मित्रांनो. कारण की 30 सप्टेंबर 2025पर्यंत याची मुदत होती, तर केंद्र सरकारने ही मुदत मित्रांनो डिसेंबरपर्यंत वाढवलेली आहे. म्हणजे दुसऱ्या देशातून जो कापूस येतोय यावर जे आयात शुल्क आहे हे काढून टाकलं आणि याची मुदत 30 सप्टेंबर 2025पर्यंत होती, जी डिसेंबर 25पर्यंत वाढवलेली. सो याचा खूप जास्त आपल्याला फटका बसणार मित्रांनो. आपल्या कापसाचे भाव भविष्यात कसे राहतील याचं जर थोडक्यात प्रेडिक्शन आपण जर करायला गेलो तर आपले भाव मित्रांनो खूप जास्त पडू शकतात. म्हणजे हमी भाव हा भेटू शकतो, हमी भावामध्ये काही हे नाही, पण हमी भावापेक्षा जो जास्त भाव खुल्या बाजारपेठेत आपल्याला भेटतो, जसं की काही वेळेस आपल्याला भेटला होता भाव 10,000 12,000 एकदा, सो तसा भाव शक्य नाही आहे मित्रांनो यावेळेस. शेतकऱ्यांबद्दल सरकारला थोडी सहानुभूती नाही आहे, कारण की विचार करा तुम्ही, अतिवृष्टी झाली एवढी, सध्या सगळीकडे पाऊस पडतोय आणि सरकार धोरण असे घेतंय की ज्यामध्ये शेतकरी अजून चिखलात जाईल. मित्रांनो, कुठेतरी असं वाटतं की आपला शेतकरी हा एकसंघ नाही आहे म्हणूनच ह्या गोष्टी होतात. केंद्र सरकार आपल्याला 2000 रुपये देतं आणि त्यामध्ये खुश व्हा म्हणतं, पण या गोष्टीला काही अर्थ नाही आहे मित्रांनो. सो यावर्षी भाव खूप काही अपेक्षेपेक्षा चांगले राहणार नाहीत. एक तर पूर्ण उत्पादन घटलेलं आहे मित्रांनो आपलं ह्या अतिवृष्टीमुळं, आणि त्यामध्ये केंद्र सरकारने असा निर्णय घेतला आहे. सो तुम्हाला याबद्दल काय वाटतं मित्रांनो, नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. माझा हा उद्देश असतो मित्रांनो की या चॅनलवर आपण शेतकऱ्यांना नवीन नवीन अपडेट देत असतो. माझं चॅनल नवीन आहे मित्रांनो, सो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक ऑथेंटिक म्हणजे ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्याच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
सरकारनं एक राजपत्र काढलेलं आहे मित्रांनो. त्या राजपत्रामध्ये त्यांना या आयात जो आहे, जो काढलेला आहे 11%, त्याची मुदत जवळजवळ डिसेंबरपर्यंत वाढवलेली. याचा आपल्याला खूप जास्त फटका बसणार आहे. सो तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. माझे प्रामाणिक प्रयत्न येतं की आपल्याला एक चांगली आणि खरी माहिती, कारण की सध्या तुम्ही बघत असाल मित्रांनो की सध्या यूट्यूबला अशा व्हिडिओज येतं, म्हणजे मला कोणाला काही म्हणायचं नाही, प्रत्येकाचं ते हे असतं, पण यूट्यूबला असे खूप जास्त व्हिडिओ आहेत ज्यामध्ये म्हणजे खोटी माहिती दिली जाते. सो माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे मित्रांनो, सगळे तसे नसतात, पण माझाही हा प्रामाणिक प्रयत्न आहे मित्रांनो, कारण की मी पण खेड्यात राहून हे जे करतोय एक चांगला उपक्रम मी घेतलेला आहे हाती. सो मला तुमच्या सहकार्याची गरज आहे मित्रांनो. पुढील अपडेट मी तुम्हाला नक्कीच देईन काही असेल तर मित्रांनो. आणि मला तुमच्या प्रतिक्रिया मात्र नक्की कळवा कमेंटमध्ये की तुम्ही याबद्दल काय विचार करताय, तुम्हाला काय वाटतं किती भाव भेटेल सर कापसाला. सो धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.